आज आपल्याला अत्यंत एका महत्त्वाच्या विषयावरती चर्चा करायची आहे आणि तो विषय नक्कीच आहे आपल्या महाराष्ट्रामध्ये जे आंदोलन पेटलेलं आहे ते आंदोलन म्हणजे मराठा आरक्षणाचं आंदोलन. आणि या आरक्षण आंदोलनाचा मागील 10 महिन्यांपासूनचा जो केंद्रबिंदू आहे ते म्हणजे सन्माननीय Manoj jarange patil हे. खरं तर Manoj jarange patil हे आंतरवाली सराटी येथे उपोषणाला बसले. त्या उपोषणावरती अमानुष लाठी हल्ला झाला आणि त्यानंतर या आंदोलनाने रौद्र रूप धारण केलं. पुढील 10 महिन्यामध्ये सरकारने वेळोवेळी वेळ वाढवून मागून घेत या समाजाची कुठेतरी फसवणूक केली की काय अशी समाज भावना महाराष्ट्रामध्ये तयार झाली आणि त्याचा मोठा फटका भाजपला लोकसभा निवडणुकीमध्ये बसला. अजूनही हा आरक्षणाचा तिढा सुटलेला नाहीये आणि म्हणून 20 तारखेला Manoj jarange patil यांनी पुन्हा एकदा उपोषणाचं अस्त्र उगारलं. परंतु आज त्यांनी अचानक उपोषण मागे घेतल्याच्या बातम्या आल्या. त्यांनी हे उपोषण नेमकं का मागे घेतलं असावं? उपोषण मागे घेतल्याने होणारा तोटा किंवा फायदा काय असेल? समाज जो संभ्रमित आहे, समाजाला नेमकं पुढे काय आहे आपल्याला वाढून ठेवलेलं, तर या सगळ्या गोष्टींबद्दलची चर्चा करण्यासाठी आज आपल्याकडे आलेले आहे मराठा आरक्षणाचे अभ्यासक, मराठा समाजाचे विचारवंत सन्माननीय बाळासाहेब सराटे सर. सर नमस्कार.
जय शिवराय.
सर, Manoj jarange patil यांनी 20 तारखेला उपोषण सुरू केलं. खरं तर समाजामधून त्यांना प्रचंड आग्रह आहे, विनंती आहे, अगदी आपण देखील त्यांना उपोषण करू नये अशी विनंती केलेली होती, परंतु उपोषण सुरू झालं आणि आज ते उपोषण स्थगित करण्यात आलं. 13 ऑगस्ट पर्यंत सरकारने वेळ वाढवून मागितलेला होता, त्यामुळे हे उपोषण स्थगित करण्यात येत आहे असं सांगितलं जातं. आता जरांगेंचं उपोषण तर स्थगित झालं, पण यापुढे नेमकं काय याबद्दल आपण बोलावं.
खरं म्हणजे तुम्ही साक्षीदार आहात, आपण त्यांच्याशी सगळ्या गोष्टी स्पष्ट बोललो होतो आणि आपण तेव्हा त्यांना कळकळीची विनंती केलीच होती की उपोषण करणं हा काही आता मार्ग नाही, कारण इलेक्शन तोंडावर आलेलं आहे आणि तब्येतीची काळजी घेतली पाहिजे, कारण 4-5 वेळेला उपोषण ऑलरेडी झालंय आणि आणखी एखादं उपोषण केल्याने शारीरिक स्थिती वाईट होऊ शकते, म्हणजे शरीर खंगू शकतं ना. शेवटी उपोषण करून करून एवढा मोठा नेता आहे मराठा समाजाचा, वारंवार प्रवास करतात आणि 24 तास कार्यरत असतात, मग अशा माणसाची तब्येत सांभाळणं हे समाजाचं पण काम आहे.
बिलकुल.
त्यामुळे आपण त्यांना विनंती केलीच होती की उपोषण करू नका. आता आपण केली म्हणजे काय, ती सामाजिक भावना आहे आणि आपल्यासारखीच लाखो लोकांनी त्यांना विनंती केली होती की उपोषण करू नका, परंतु शेवटी सरकार काहीच करत नाही तर करायचं काय?
आपण संवाद यात्रा काढल्या, लाखो लोक एकत्र येतात. आता महाराष्ट्रभर ते जाणार आहेत, पावसाळ्याचे दिवस असून सुद्धा लोक एकत्र येतात आणि महाराष्ट्रभर जरांगे पाटलांच्या मागे सगळा समाज उभा आहे. एवढी शक्ती असताना सुद्धा सरकारकडून काही करत नाही सरकार, असं एकीकडे चित्र आहे. ते क्लेश मनाला आहे, ते शल्य मनामध्ये आहे. आणि आणखी सगळ्यात वाईट काय त्याच्यामध्ये घडलं तर सरकारमध्ये असलेला प्रमुख पक्ष जो आहे भारतीय जनता पक्ष, त्यांचे नेते आणखी याच्या विरोधात काहीतरी काड्या करतायत असं चित्र एक समोर दिसतंय. उदाहरणार्थ की जरांगे पाटलांचं मागचं उपोषण झालं, ते हाके आणि कोण वाघमारे तिथे जाऊन उपोषणाला बसले नंतर, आणि ऍक्शनला रिॲक्शन देण्याचं त्यांनी काम केलं. आता मुळामध्ये असं आहे की ओबीसी बांधवांनी खरं म्हणजे समजूनच घ्यायला पाहिजे की जरांगे पाटलांची कोणती मागणी अशी नाहीये की ज्याच्यामुळे त्यांचं ओबीसीचं फार मोठं नुकसान होणार आहे. बबनराव तायवाडे अतिशय चांगलं सांगतायत सगळ्यांना, ते राष्ट्रीय अध्यक्ष आहेत ते ओबीसी महासंघाचे, ते सांगतायत की बाबा आपलं आला गमावण्यासारखं काही नाही, कशाला याच्या मागे लागले. खरं म्हणजे पहिले काही दिवस त्यांनी हाकेच्या उपोषणाला बिनकामाचं म्हटलं होतं बबनराव तायवाडेंनी, हाकेने विनाकारण उपोषण केलं असं ते म्हटलं होतं. पण नंतर त्यांना लक्षात आलं की बाबा याच्या मागे सगळे उभे राहिले, मग ते म्हणले नाही नाही हाकेंचं बरोबर आहे. म्हणजे बबनराव तायवाडे सारख्या सज्जन माणसाला, बिचारी माणसाला ओबीसी वाल्यांनी बदलायला लावलं, हे चुकीचं आहे ना. मुळामध्ये असं आहे की ओबीसीला काय गमवायचंय जरांगे पाटलांच्या मागण्याचं जर स्वरूप लक्षात घेतलं तर, आणि सरकारने ऑलरेडी सांगितलंय ना की तुमचं नुकसान करणार नाही म्हणून. ज्या दिवशी नुकसान करायची वेळ येईल त्या दिवशी सरकार तर पहिल्यांदा ओबीसीला बोलवतं, पण काही नेत्यांच्या अस्तित्वासाठी किंवा नव्या नेत्यांना उभं करण्यासाठी भूक्षेत्रासारखे भाजपतले काही मंत्री किंवा नेते हे फूस लावतात, अशा पद्धतीचं चित्र जाहीरपणे समाजामध्ये आहे. आणि मराठ्यांमध्ये ते असं नाही, सगळ्यांना माहिती आहे काय होतंय. म्हणजे भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांकडून विरोधी काड्या करण्याचा एक कार्यक्रम होतो. बरं एवढंच होत नाही, मग जरांगे पाटील काय ते उपोषणाला बसले, एखादा दिवस झाला की त्यांच्या शरीरामध्ये फिजिओलॉजिकल काहीतरी चेंजेस होतात, ते कोणाच्याही शरीरात होऊ शकतात. मग चिडचिड वाढते, विचार करण्याची क्षमता त्या तेवढी गतिमान राहत नाही आणि तोंडात अशी कोरड पडते, शक्ती त्यांची कमी पडते. मग त्या केसमध्ये ते बोलायला लागतात. मग ते पत्रकारही आगाऊ असतात, पत्रकार त्यांना मुद्दाम चिडवणार, हा असं म्हणला तो तसं म्हणला, त्यांना मुद्दाम त्याची फिडिंग करत असतात आणि मग जरांगे पाटील त्याच्यावर काहीतरी बोलतात. याच्यातून दरेकर, प्रवीण दरेकर साहेब असतील किंवा प्रसाद लाड साहेब असतील किंवा आता नितेश राणे साहेबांनी याच्यात काही बोलले नाही, हे नशीब समाजाचं आणि सगळ्यांचंच. पण फडणवीस साहेब स्वतः काही बोलत नाही, भाजपचा अधिकृत जे प्रवक्ते आहेत ते काही बोलत नाही, आणि जरांगेंवरती बोलायला मराठा चेहरे समोर करायचे आणि हाके सारख्यांना पुन्हा समोरून सांगायचं की आम्ही जरांगेच्या उपोषणाला विरोध करा, याला विरोध करा. आता ओबीसी आरक्षणाचे जे पाठराखण करणारे आहेत त्यांनी जरांगेचं नाव काय घ्यायची गरज आहे? त्यांनी ओबीसीचं कोणाचं नाव घेतलं होतं का? आपलं आपलं आंदोलन सरकारच्या विरोधात चालू असतं ना, पण हे जाऊन जरांगेचं नाव घेतात, मग त्यांना काही बोलावं लागतं आणि लोक लगेच शहाणे त्यांना म्हणतात की ते शिवराळ बोलतात म्हणून. मुळात शिवराळ बोलणं आणि सज्जन बोलणं याचे काही पॅरामीटर महाराष्ट्रात राजकारण्यांनी ठेवलेलेच नाही आहेत. म्हणजे भुजबळांसारखा नेता 80च्या याच्यात चाललाय वयाकडे, त्या नेत्यांनी काय जरांगेबद्दल बोललेला आहे? मराठा समाजाचा हा सर्वोच्च नेता जरांगे पाटील, त्यांच्याबद्दल काय बोलले भुजबळांनी? आणि हिंगोली सभेत तर तंगड्या तोडू म्हटलेलं आहे, जालन्याच्या सभेत काय खालच्या पातळीवर बोलले, लायकी काढली, आम्ही तलवारी पुसून ठेवल्या म्हणून भुजबळ सांगतात. आता मराठ्यांना सांगताय तुम्ही आमच्या तलवारी पुसून, <laughs> म्हणजे गंमतच आहे यांची. आता गमतीदार प्रसंग असा आहे की ओबीसींचं जरांगेंना प्रतिक्रिया देणं, भाजपाच्या नेत्यांनी जरांगे साहेबांना चिडवणं आणि फडणवीसांनी गप्प बसणं, ह्या सगळ्या गोष्टीचा समाजामध्ये काय होतं की आक्रोश अजून वाढतो, रोष अजून वाढतो आणि हाती काही लागत नाही ना. आता तुम्ही आणखी एक गोष्ट बघा, प्रकर्षाने जाणवते की जालना जिल्ह्याचे पालकमंत्री कोण आहेत त्यांना माहित नसेल, पण ते अतुल सावे आहेत ना, त्या मंत्र्याला माहित नसेल कदाचित ते पालकमंत्री म्हणून. अरे पालकमंत्र्याचं काम नाही का तिथल्या आंदोलकाला जाऊन भेटणं? का ते ओबीसी आहेत अतुल सावे आणि जरांगे मराठा आहे म्हणून भेटणार नाही? याच्या इतकी नालायकी कुठे असू शकते महाराष्ट्रात? हे भाजपच्या मंत्र्याचे स्वभाव आहे ते. म्हणजे भाजपचा नेता ओबीसी जातीचा आहे म्हणून तो मराठा नेत्याला भेटणार नाही. अरे हे काय महाराष्ट्रात आहे, काय चाललंय हे? पालकमंत्री ते जालना जिल्ह्याचे जरांगेंना कधी सामोरे गेले का? ते हाके आले तर कसे गेले सामोरे वडापाव घेऊन त्यांना द्यायला? ही गोष्ट लक्षात घेतली पाहिजे ना सावे साहेब, तुम्हाला लई महागात पडेल ही गोष्ट. महत्वाचं काय आहे की जरांगे पाटलांना भाजपच्या गोटातून चिथवणं किंवा चिडवणं किंवा जेरीस आणण्याचे पूर्ण प्रयत्न केले गेले सरकारचा एक पार्ट म्हणून. दुसऱ्या बाजूला शिंदे साहेबांचे प्रतिनिधी येतात, त्यांच्याशी संवाद करतात, त्यांना विश्वास देतात आणि जरांगे पाटलांचं ट्युनिंग त्यांच्याशी होतं. आता प्रसाद लाड साहेब असतील किंवा दरेकर असतील, चर्चा करत नाही म्हणून सांगतात. गमतीचाच विषय हा. अरे तुमच्या चर्चा करत नाही कसे म्हणता तुम्ही? तुम्ही जेव्हा हे गेले तिथे शंभूराज देसाई गेले, ते सरकारचे प्रतिनिधी म्हणून गेले होते ना, मग त्यांच्याशी चर्चा केली नाही का जरांगेंनी? जरांगे पाटलांनी चर्चा केली ना सरकारच्या प्रतिनिधीशी, तुमच्याशी वेगळे काय करणार? तुम्ही या ना सरकार बनून त्यांच्या बरोबर, किंवा तुम्ही या प्रतिनिधी बनवून की आम्हीच सरकारच्या वतीने चर्चा करतो आणि आम्हीच आश्वासन देतो आणि आम्हीच पूर्ण करतो. सरकार तर एकत्र आहे ना तुमचं दोन पक्षाचं.
हेही विसरून जाता का तुम्ही? का तर जरांगे पाटील मराठा आहे आणि तुमच्या फडणवीस ब्राह्मण आहे म्हणून तुम्हाला त्यांच्या विरुद्ध बोलायचंय का? मग असं करून कसं चालेल साहेब? मुळात मुद्दा असा आहे की जरांगे चर्चा करतात, सरकारशी चर्चा करतात, सरकारचे प्रतिनिधी येतात तेव्हा मीडिया समोर चर्चा करतात. अशोक चव्हाण साहेब आले तेव्हा त्यांच्याशी एकांतात सुद्धा त्यांनी चर्चा केली. चर्चा करत नाही असं कोण म्हणाल? पण तुम्ही सरकार म्हणून, सरकारचा पक्ष म्हणून दोन्ही पक्ष एकत्र कधी जाता का चर्चेला तिकडे? तुम्ही तर वाटून घेतलं, ओबीसी आमचे मराठे तुमचे, आणि वरून पुन्हा जरांगे पाटलांना नाव ठेवायचं का? हे घातक प्रवृत्ती काय झालं पाहिजे महाराष्ट्रामध्ये? कोणी कोणाचं नाही, सगळे सगळ्यांचेच आहेत ना. सरकारचं तर सगळेच लेकरं असतात ना. मग तुम्ही कसं म्हणू शकता ओबीसी आमचा आणि मराठा तुमचा? हे म्हणणं जर भाजपमध्ये आणि शिंदे साहेबांमध्ये वाटणी झाली असेल तर हे महाराष्ट्रासाठी किती घातक आहे, भयानक आहे ना सर हे. आणि अशी वाटणी करू नका भाजपने, असं करू नये आणि जरांगे पाटलांना टार्गेटही करू नये त्यांनी. तर या सगळ्या परिस्थितीमध्ये 4 दिवस त्यांनी उपोषण केलं 20 तारखेपासून, आणि अचानक त्यांची काल तब्येत बिघडली. मग स्वाभाविकच समाजाचे तोंडचं पाणी पळालं. जे कोणी तिथे उपस्थित होते त्यांना त्याच्याबद्दल जास्ती चिंता वाटू लागली. त्यांनी त्यांना विनंती केली, सगळ्या समाज भावना, समाज मनाचा त्यांना आदर करावा लागतो जरांगे पाटलांना. मग त्यांना विनंती केली, त्यांना जबरदस्ती सलाईन घ्यायला लावलं. आणि मग त्याच्यानंतर जरांगे पाटलांनी थोडासा विचार केला की आपल्याला जर सलाईन घेऊनच उपोषण करायचं असेल त्याच्यापेक्षा आपण काम करू ना मग, कारण समाज तर काही तसं उपोषण करू देत नाही निरंकार, जेणेकरून मला माझा आत्म जागृती करण्यासाठी किंवा सरकारला बुद्धी येण्यासाठी त्यांची इच्छा होती की बुवा निरंकार उपोषण करायचं, पाणी नाही घ्यायचं, काहीच नाही घ्यायचं, काहीच नाही घ्यायचं. पण सलाईन लावण्याची जेव्हा समाजाने इच्छा व्यक्त केली आणि हीच करोडो लोकांची इच्छा होती की जरांगे साहेबांनी ट्रीटमेंट घ्यावी, उपोषण करणार असतील तर आधी तो उपोषणच करू नये. जरांगे पाटील म्हणले ट्रीटमेंट घेऊन उपोषण करायचं, त्याच्याऐवजी मी उपोषण सोडतो, सरकारला 13 ऑगस्टपर्यंत वेळही देतो आणि आपले जे कामं आहेत राजकीय समीकरणं जुळवण्याची ती कामही करतो, महाराष्ट्रभर दौराही करतो. हा त्यांनी एक व्यापक पुढच्या नियोजनाचा भाग म्हणून सध्या हे उपोषण स्थगित केलेलं आहे. आता याचे काय पुढे होईल असंही चिंता सगळ्यांना आहे. मुळामध्ये असं आहे की आरक्षणाचा जो मुद्दा आहे याच्यात दोन प्रकारच्या आरक्षणाची मागणी आहे, दोन वेगळे करून पाहायला पाहिजे आपण. एक म्हणजे जे कुणबी म्हणून आरक्षण 67 पासून चालू आहे, त्याच्यामध्ये 83 क्रमांकाला कुणबी जात आहे. तर कुणबी जातीचे आणि 1 जून 2004ला एक GR निघालेला आहे, ज्याच्यामध्ये मराठा कुणबी त्या कुणबी जातीची पोटजात म्हणून ओबीसीत घातलेला आहे. मग हे 1 जून 2004चा GR आणि 1967चं कुणबी नोंद या दोन्हीचा एकत्रित विचार केला तर कुणबी जातीचे दाखले मिळणं हे नियम आधीपासूनच आहे.
ज्याच्याकडे कुणबीची नोंद सापडते त्याला ते दाखले द्यावे लागतात. ते नवीन आरक्षण नाही, ते कोणत्याही नव्याने काही बेनिफिट देण्याचा प्रश्न नाही. ओबीसी वाल्यांनी पण हे समजून घ्यायला पाहिजे, कारण हे तायवाडे साहेबही स्वतः कुणबी आहेत, त्याच्यामुळे सगळं हे सरळ सूर्यप्रकाश इतकं सत्य. पण ओबीसी वाले म्हणतात की कुणब्यांना सर्टिफिकेट देऊ नका, तेव्हा हे जरा जास्तीचं होतं. आणि फडणवीस कायद्याचे तज्ज्ञ आहेत, त्यांना हे समजलं पाहिजे की आधी चालू असलेल्या आरक्षणाला तुम्ही कसं काय बंद करू शकता. कोणी कोणाच्याही आरक्षणाविरुद्ध बोलेल, मग महाराष्ट्रात काय राहील शिल्लक? त्याच्यामुळे कोणी बोलायचं कारण नाही. जे घटनात्मक बेनिफिट आहे, नोंद खरी वाटली, त्याचे पुरावे दिले तरच SDM जे असतात किंवा ते अधिकारी, कॉम्पिटंट अधिकारी, ते सर्टिफिकेट देत असतात, त्याची व्हॅलिडिटी होत असते. ह्याच्यामध्ये जातीवादी अधिकारी असतातच काड्या करणारे, ते व्हॅलिडिटीला अडचणी आणतात. हाही जरांगे साहेबांचा एक मुद्दा आहे. मराठा समाजामध्ये त्याच्यामुळे पण राग आहे की आम्हाला कुणबी नोंद सापडली तरी व्हॅलिडिटीला अडचणी आणतात. तर याच्याबद्दलही जरांगे पाटलांचं म्हणणं आहे की या अधिकाऱ्यांना तंबी द्या. म्हणजे तुम्ही अधिकारावर बसले तर तुम्ही पण समाजाकडे बघण्याची सारखी दृष्टी ठेवली पाहिजे. ह्या सगळ्या गोष्टीसाठी जरांगे पाटलांचं आंदोलन आहे. या गोष्टी पाठपुरावाने सुटतात, या गोष्टी त्याच्या त्या वेळेला लक्षात आणून दिल्याने सुटतात. ते काही फार कुणबीचं आरक्षण हे काही रोज करण्याचं काम आहे, ते त्यासाठी वेगळी कोणती मागणी नाही आहे. गॅजेटचा जो विषय आहे तो सुद्धा कुणबी नोंदी सापडण्यासाठीचाच तो प्रयत्न आहे. आणि कुणबी नोंदी खिशातून नाही निर्माण करायच्या, त्या सरकारच्या रेकॉर्डमध्ये असतात, त्याच दाखवतो आपण. त्यामुळे त्या सापडत राहतील, तसं तसं कुणबी म्हणून बेनिफिट मिळत राहील. ते आधीच्या आरक्षणाचा विषय, सगळे सोयरेचा विषय पण कुणबीसाठीच आहे. कुणबीचे सर्टिफिकेट कसे जास्तीत जास्त लोकांना मिळतील आणि त्याच्यासाठीच तो विषय आहे. तर सरकारने सांगितलंय की आम्ही त्या प्रक्रियेत आहोत, त्यामुळे ती प्रक्रिया पूर्ण होऊन कदाचित सगळे सोयरेचा आदेश सरकार काढू शकतं. ही कुणबीसाठीची सगळी गोष्ट आहे. तर मराठा म्हणून आरक्षण मिळण्याचा जो प्रश्न आहे त्याच्यासाठी ऑलरेडी न्यायमूर्ती शुक्रे कमिशनचा अहवाल घेऊन सरकारने 10% आरक्षण दिलेलं आहे. पण ते दिल्यामुळे मुस्लिम समाज, ते दिल्यामुळे आपल्याला EWS आरक्षण बंद झालेलं आहे, राज्यामध्ये ते आरक्षण दिलेलं आहे. मग जरांगे पाटील असंही म्हणले की ते का बंद करायचं मग? तर लोक म्हणले त्यांना काही कळत नाही, एक आरक्षण असताना EWS घेता येत नाही, असं लोकांनी तारे तोडले. मुळामध्ये मग मुस्लिम समाजाला OBC पण आरक्षण आहे, ते STत पण आरक्षण घेतात, ते SCत पण आरक्षण घेतात आणि ते OBCत पण आरक्षण घेतात आणि EWS मध्ये पण आरक्षण घेतात. कारण काय तर एक असं सर्क्युलर आहे महाराष्ट्र सरकारचं की मुस्लिमांची जात कुठेही लिहिलेली नसते.
मग जात लिहिलेली नसल्यामुळे ते सगळे आरक्षण घेऊ शकतात, जसं सर्टिफिकेट काढता येईल तसं. मग ते EWS पण घेऊ शकतात एका वेळेला आणि OBC पण घेऊ शकतात त्याच वेळेला. मग असं जर मुस्लिम समाज सगळीकडे आरक्षण घेऊ शकत असेल तर मग मराठ्यांनी घेतलं तर काय तुम्हाला तेवढं त्रास होतो त्याचा? याचा विचार सरकारने केला पाहिजे की जरांगे पाटलाचं म्हणणं काही सर्वथा चुकीचं नाही आहे. मुस्लिम समाजाला जर तुम्ही बेनिफिट देता EWSचा आणि OBCचा पण देतात, तुम्ही म्हणाल त्यांच्या जाती वेगळ्या, जातीची नोंद नसते असं सरकारी रेकॉर्डच सांगते, सरकारचं पत्रच सांगते की त्यांच्या जातीची नोंद नसते. मग कुठली जात सापडली तुम्हाला? बागवान ही जात आहे असं फक्त त्यांना सांगायचंय, लिहून द्यायचंय माझी जात बागवान आहे. मग गृह चौकशी करतो तो माणूस आणि देऊन टाकतो सर्टिफिकेट. मग ज्याची जात बागवान आहे हे ते कुठल्या रेकॉर्डवर लिहिलेलंच नाहीये. त्यांच्याच घरातला माणूस गेला तिकडे म्हणायला माझी मी मुस्लिम आहे, माझी कुठलीच जात नाहीये, त्याला तुम्ही EWS देता. मग ही सवलत जर मुस्लिम समाजाला मिळू शकते तर मराठ्यांना का नाही मिळू शकत? मराठ्यांना वाटतं आमचं आरक्षण कमी लोकसंख्येच्या प्रमाणापेक्षा, तर सरकारने याचा जरूर विचार करावा. राहिला आणखी प्रश्न की आता केंद्रीय यादीमध्ये मराठा समाजाचा समावेश केलेला नाही, तर जरांगे पाटलांना आम्ही विनंती केली होती परवा जेव्हा भेटलो तेव्हा की तुम्ही ही मागणी सरकारकडे करा की केंद्रीय SEBC यादीमध्ये मराठ्यांचा समावेश करण्यासाठी राज्य सरकारने केंद्रीय आयोगाकडे शिफारस केली पाहिजे, राष्ट्रीय SEBC आयोगाकडे शिफारस केली पाहिजे सरकारने तातडीने. तर ती शिफारस जर झाली तर मराठ्यांचं मोठं कल्याण होणार आहे, लॉंग टर्ममध्ये त्याचा फायदा होणार आहे. आणि हे आरक्षण जोपर्यंत चालू आहे SEBCचं ते टिकवायची जबाबदारी सरकारने घेतलेली आहे. मग सरकारवर विश्वास ठेवायचा का नाही? ज्या दिवशी ते आरक्षण रद्द होईल त्या दिवशी तर OBCचं आरक्षण द्यायची सरकारची जबाबदारी आहेच. इथे OBCचं आरक्षण म्हणत असताना 50% मर्यादेत आरक्षण असा त्याचा अर्थ होतो. इथे OBCचं आरक्षण म्हणजे OBCचाच प्रवर्गात जाऊ असं काही नाही, कदाचित वेगळा प्रवर्गही असू शकतो. घटनात्मक मर्यादेत टिकणारं आरक्षण ही समाजाची मागणी आहे आणि आता सध्या ते आरक्षण सरकार टिकविल असं वाटतंय, कारण आता परिस्थिती बदललेली आहे, घटनात्मक तरतुदी बदललेल्या आहेत आणि सरकारला ते टिकवावं लागेल, सत्य सरकारला कोर्टासमोर सांगावं लागेल. आणि सरकारने ॲडव्होकेट जनरल, आपले अटॉर्नी जनरल सेंट्रल गव्हर्नमेंटचे, त्यांना सुद्धा इथे हायकोर्टात बाजू मांडायला बोलावलेलं आहे. त्यामुळे हे आरक्षण टिकेल. जसं शिंदे साहेबांचा पक्ष टिकला, अजितदादांचा पक्ष टिकला, तसं आरक्षण न टिकायला काय झालं या कोर्टामध्ये? टिकवतील ते, त्यांची जबाबदारी आहे. आणि ते टिकलं तर आणखी 2-4% वाढून घेण्याची समाजाची पुढच्या काळात तयारी ठेवावी समाजाने, चांगली गोष्ट आहे. पण केंद्रीय SEBC यादीत 50% आपला समावेश झाला पाहिजे, त्याला कोणाचाही विरोध असण्याचं कारण नाही, कारण ते काही राज्यातल्या OBCला कुठेही त्याचा झळ पोहोचत नाही आणि सरकारला ते करणं काही मोठी अवघड गोष्ट नाही. एकंदरीत काय, जरांगे साहेबांनी तब्येत सांभाळावी, जे त्यांनी ठरवलं 288 पाडू, ते त्याच्या मागे प्रयत्न उभे करावेत, समाजाने त्यांना साथ द्यावी, आपण सगळे त्यांच्या बरोबर आहोत आणि धुवाधार खरंच पाडून दाखवावे, 288 करून दाखवावे उभे आणि एकदाचा महाराष्ट्रात एक मोठा चमत्कार घडवावा अशा जरांगे पाटलांना आपण शुभेच्छा दिल्या पाहिजेत. आपण त्यांच्या बरोबर आहोत, यात काही डाऊट नाही. जय शिवराय.
तर नमस्कार मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि मराठा समाजच नव्हे तर प्रत्येकापर्यंत ही माहिती, हे ज्ञान पोहोचावं म्हणून हा व्हिडिओ शेअर करा. आणि अजूनही जर आपण हे चॅनल जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर अशाच वेगवेगळ्या राजकीय सामाजिक चर्चा, सखोल विश्लेषण या सगळ्यांचं ऐकण्यासाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.